हर्षल रत्नाकर शेलूकर, युवक उन्नती मित्र मंडळाचा अध्यक्ष, श्रीमंत राजा भद्रकाली. आम्ही दरवर्षी गणपतीमध्ये 10 दिवस आरती ही 8 वाजता करत असतो, पण देवस्थान समितीने आम्हाला सांगितल्याप्रमाणे आम्ही पुढच्या वर्षीपासून ती आरतीचा टाइम 7चा करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
जय श्रीराम. एक 2 मिनिटं घेतो फक्त आपले. आपण नाशिक जिल्ह्यातील 1000 देवस्थान एकत्र केलेत. सगळ्यांना तुमच्यासारखीच विनंती करून आरती 7 वाजेची, 70-80% मंदिरांमध्ये 7 वाजेला आरती होते. आता आपलं गणपती बाप्पाच्या मंडळामध्ये पण आपण ही विनंती करतोय. हे काम 36 राज्य, आपल्या 36 जिल्हे आणि 6 राज्यामध्ये काम चालू आहे. तर आपल्याला ही विनंती आहे, आपण पण सर्व भक्तांना विनंती आहे, संध्याकाळी 7 वाजेला आपल्या घरात दिवाबत्ती, रामरक्षा, हनुमान चालीसा, नाही काही येत ओंकार म्हणा. 7 वाजेची वेळ धर्मासाठी, आपल्या ह्या धर्मयोद्ध्यांसाठी. नाशिक शहरातील भद्रकाली म्हटलं की संवेदनशील एरिया असं पोलीस म्हणतात आणि आहेच. तर त्या ठिकाणी हे धर्माचं काम करतायत. या सर्व धर्मयोद्ध्यांना देवस्थान समितीमार्फत खूप खूप धन्यवाद. जय श्रीराम, जय श्रीराम. आजपासून आपल्याला विनंती, 7 वाजेची वेळ आपण आणि आपल्या आजूबाजूच्या प्रत्येक व्यक्तीला सांगा, धर्मासाठी द्यायची आहे. 2-3 मिनिट तरी धर्माला द्या तुम्ही संध्याकाळी 7 वाजेला. जय श्रीराम.